ॐ परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण तेरावं, पावसचा प्रेमदीप शांत तेवतो, याचा भाग चौथा. इसवी सन एकोणीसशे त्रेसष्ट साली फ्ल्यू आणि सर्दीचा जो चार महिन्यांचा आजार गुरुवर्य स्वामींना झाला, त्यात आधीच तोळामासा असलेली त्यांची प्रकृती अगदीच खिळखिळी झाली. गेली नऊ वर्ष स्वामीजी हे बहुतेक सर्व वेळ आपल्या खोलीत अंथरुणावर स्वस्थ पडून असतात. मधून मधून दूध पाणी वगैरे झोपून घेतात. भोजनापुरतं थोडा वेळ दुपारी आणि रात्री उठून बसू शकतात. एरवी आता बसवत नाही. काही वर्षांपूर्वी दिवसातून पाच सहा वेळा स्वामींना दहा मिनिटं बसून हळू आवाजात एखाद्या व्यक्तीशी बोलणं शक्य होत असे. त्यावेळी बहुतेक प्रसंगी एखादं पुस्तक त्या भक्ताच्या हाती देऊन काही ओळी मजकूर त्याला वाचावयास सांगत. स्वामींसाठी तयार करवून घेतलेल्या चारचाकी गाडीतून ते दररोज घटकाभर खोलीतून बाहेर पडवीत येऊन खुर्चीतच बसत. परंतु अलीकडे गेली दोन वर्ष गुरुवर्य स्वामीजी खोलीच्या बाहेर आलेलेच नाहीत. ह्या नऊ वर्षांच्या काळात पावसेतील डॉक्टर देवधर आणि रत्नागिरीचे डॉक्टर जोगळेकर जरुरीप्रमाणे वारंवार आस्थापूर्वक स्वामींकडे येऊन काही औषधोपचार सुचवीत असतात. अलीकडे चार महिन्यात मुंबईचे वैद्यराज मधुसूदन शास्त्री नानल यांनीही स्वामींची दोनदा भेट घेऊन काही औषधोपचार सुचवले. नानल शास्त्रींच्याच सल्ल्यावरून सध्या श्री गुरुदेव स्वामींचं दर्शन खोलीच्या दरवाजातून स्वामींच्या सूचनेप्रमाणे त्यांच्या वेळात सोयीस्कर होईल तेव्हा साधकांना मिळू शकतं. खोलीत जाऊन दर्शन घेणं, स्वामींचे चार शब्द ऐकणं किंवा त्यांना आपण काही निवेदन करणं हे हल्ली प्रकृती स्वास्थ्यासाठी पूर्णपणे बंद आहे. गेल्या काही वर्षात स्वामींना नित्यशः पुष्कळ पत्र येऊ लागली आहेत. त्यांना शक्यतो लवकर उत्तर पाठवण्याचा स्वामींचा प्रघात आहे. मुख्यतः ही सेवा हल्ली काही काळापासून श्रीयुत नाना संसारे हे महाविद्यालयातील एक युवक स्वामींच्या मनोगताला अनुसरून करीत असतात.
तसंच स्वामींच्याच स्नानादी देहधर्मासाठी गेली दहा वर्ष श्रीयुत मोहन गोडबोले हे तरुण नित्यशः बिनचूक येतात. ही सेवा शुश्रूषा ते मनोभावे करीत असतात. तसंच भागीरथी पानगले ही वृद्धा पण अत्यंत चपळ अशी सेविका गेली पुष्कळ वर्ष स्वामींची वस्त्र धुणं वगैरे अनेक प्रकारची सेवाकर्म अबोलपणे, बिनचूकपणे आणि पूर्ण जबाबदारीने करताना दिसते. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू स्वरूपानंद स्वामीजींनी राजकीय चळवळीत एकेकाळी भाग घेतला हा इतिहास आहे. तथापि प्रस्तुत चरित्र हे कोणा राजकारणी नेत्याचं चरित्र नव्हे. स्वामींना शिक्षण विषयाची अजूनही आस्था आहे आणि पूर्वायुष्यात त्यांनी स्वतंत्र शाळा स्थापन केली तो उल्लेख ह्या पुस्तकात असला तरीही व्यावहारिक जगातील शिक्षणाला जीवन वाहिलेल्या एखाद्या पुरुषाच्या चरित्रासारखं हे चरित्र नाही. समाजाला सन्मार्ग शिकवावा ह्या हेतूनं एका कालखंडात स्वामींनी आपल्या जन्मग्रामी आणि पंचक्रोशीत समाजकार्यात नुसता रस घेतला नव्हे तर स्वतः त्यात अध्वर्युपद स्वीकारलं. असं असूनही पावसचा प्रेमदीप हे चरित्र कोणा समाजसुधारक नेत्याचं नव्हे. स्वामींचं वाङ्मय विपुल असलं आणि त्यांच्याजवळ अभिजात रसिकता असली तरी हे चरित्र सात्विक ग्रंथ करणाऱ्या एखाद्या साहित्यिकाचं नाही. पावसचा प्रेमदीप ही एका सिद्ध पुरुषाची वाणीला विश्रांती देणारी साधुकथा आहे. सिद्ध पुरुष ह्या दोन शब्दांभोवती चुकीच्या कल्पनांचं फार मोठं रानगवत आज विसाव्या शतकाच्या उत्तरार्धातही चंद्रलोक पादाक्रांत करीत असता माजून राहिलेलं आहे, हे खोटं नव्हे. सिद्धपुरुष म्हटला की एकतर त्यानं घटकोघटकी चमत्कार केले पाहिजेत किंवा त्यांचं नेहमीचं वागणं चमत्कारिक तऱ्हेचं असलं पाहिजे, दिसलं पाहिजे. श्रीमद स्वामी स्वरूपानंद हे पवनजय, रसनाजय, निद्राजय आणि मनोजय साधलेले ज्ञानयोगी भक्तोत्तम असे सिद्ध पुरुष आहेत. स्वामीजींच्या वाणीला सत्यत्व आहे. त्यांचा संकल्प हा ईश्वरीय संकल्पच असतो. गुरुवर्यांच्या अंतःकरणात दया, क्षमा, शांती ओतप्रोत आहे. गीतेतील ज्ञानलक्षणही स्वामींच्या दैनंदिन आचरणात त्यांचा सहज स्वभाव होऊन राहिलेली आहेत.
त्यांच्या मुद्रेवर अखंड प्रसन्नता विराजत असते. देह तादात्म्य सुटलेलं असून आणि विश्वाभास मावळलेला असूनही दैनंदिन कार्यक्रम सावधपणे चालू असतात आणि समाजाच्या सुखदुःखाशी सूक्ष्म तत्वानं स्वामीजी समरस झालेले असतात. असा हा पावसचा प्रेमदीप स्निग्धपणे शांतपणे तेवत आहे. तो तसाच वर्षानुवर्ष तेवत राहो आणि त्या प्रेमदीपाच्या, त्या ज्ञानदीपाच्या सान्निध्यात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या अंतःकरणातील दुरितांचे तिमिर जाऊन आत्मसुखाचा प्रकाश ते अंतःकरण उजळीत राहो, अशी जगच्चालक परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करून हे चरित्र संकीर्तन सद्गुरुचरणी सर्व भावे समर्पण करतो. आणि या भागाबरोबरच तेराव्या प्रकरणाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण चौदाव्या प्रकरणाचं वाचन क्रमशः ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.